अंबरनाथ निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाचा भाजपला बिनशर्त पाठिंबा. अंबरनाथ नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाने मोठा निर्णय घेतला आहे. नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाने भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. हा निर्णय एका पत्रकार परिषदेत अधिकृतरित्या जाहीर करण्यात आला.
हे इब्राहिम शेख साहेब यांचा,
प्रहार जनशक्ती पक्षाचे आठ उमेदवार ज्या प्रभागात निवडणूक लढवत आहेत त्या प्रभागात मैत्रीपूर्ण लढत होणार असून उर्वरित सर्व प्रभागांमध्ये भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यात येणार आहे.
माननीय विशालजी गायकवाड साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रात मनपाने सुरू असून शहर भयमुक्त ठेवण्यासाठी व विकासाच्या दृष्टीने भाजपला पाठिंबा देत असल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे
निवडणूक प्रभारी माननीय नानाजी सूर्यवंशी यांना विनंती करतो की त्यांनी.
या
अंबरनाथ शहर अध्यक्ष आलम खान यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी जॉनी डेव्हिड, साम्राज्य न्यूज, अंबरनाथ.
निवडणुकीमध्ये पत्रकार बांधव खूप मोठ्या भारतीय जनता पार्टीला सहकार्याची भूमिका खूप चांगली निभावतात, त्याबद्दल पत्रकारांचे मनापासून स्वागत आहे. चांगल्या विषयाबरोबर चांगल्या लोकांबरोबर <clears throat> पत्रकार बांधव आहेत हे तर खूप आनंद आहे आपल्याला सगळ्यांनाच. आज जनशक्ती प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आहेत आलमभाई शेख आहेत, इब्राहिमभाई शेख आहेत किंवा यांच्या सगळ्या संघटना आहेत. एक सलून संघटना आहे, शहराची संघटना आहे. आपण बघत असाल, आपण आताच सांगितलं की प्रत्येकाला वाटत असं की आपल्या घरात कोणतरी डॉक्टर, वकील व्हावं, इंजिनियर व्हावं, सी ई ओ व्हावं, कोणतरी कलेक्टर, जिल्हाधिकारी, अमुक तमुक ज्या काही एमपीएससी युपीएससी मधल्या अशा परीक्षा देऊन पास व्हावं आणि उच्च विद्याविभूषित असावं. आणि अंबरनाथकरांना त्या गोष्टीची आता खरं अंबरनाथकरांनी उठाव चालू केलाय. उठाव स्वतःहून लोक येत आहेत. आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये किंवा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आपल्या रॅली चालू आहेत, त्या रॅलीमध्ये स्वतःहून लोक उत्साहपणे येत आहेत आणि खूप आनंदाने त्यात सहभागी होत आहेत आणि सांगतायत की खरंच आम्हाला असाच उमेदवार पाहिजे होता. खरं म्हणजे खूप आता आप्पाने विश्लेषण खूप चांगलं केलं. आपण सगळे पत्रकार बांधव आहात. नेहमीच असा एक विषय असतो की तिजोरीची चावी कोणाकडे असावी, तर जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत त्यांना शहराचा हिशोब हा चांगला कळतो. त्यामुळे शहराचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा आमचे हे प्रहार जनशक्ती पक्षाचे जे प्रमुख आहेत दोघे तिथे कोणी कोणी असतील ते, आणि संघटना पूर्ण आहे, सलून संघटना आहे आणि ज्या प्रहार जनशक्तीच्या संघटना आहेत त्या दोन्ही संघटना असतील, त्या सगळ्या संघटनांनी मी तुम्हाला सांगतो की अनेक संघटना सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक समाजाच्या संघटनांनी रोज दररोज आम्हाला जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टीला देत आहेत. याचं याचं एकच विश्लेषण करू शकतो आपण, शंभर टक्के विजय हा भारतीय जनता तेजश्रीताई पोचल्यात. आणि आप्पा जसं म्हणाले की हे दहशतीचं राज्य जे होतं इथलं अंबरनाथकरांचं, ते नको आहे लोकांना, लोकांना शांतता हवी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि तेजश्रीताई त्यांच्याबरोबर सगळे नगरसेवक आमच्या भारतीय जनता पार्टीचे आणि आरपीआय युतीचे प्रचंड बहुमताने निवडून येतील, याकरता आम्हाला सगळ्यांनाच आपल्या सहकार्याची गरज आहे.
सबका साथ सबका विकास. आदरणीय मोदी साहेब दोन हजार चौदा साली जेव्हा ते आले तर त्यांनी असं सगळ्या जगातल्या सर्व देशांना भेटी दिल्या. असं काही नाही की मुस्लिम देशांना त्यांनी भेटी नाही दिल्या, असं काही नाही. आणि आदरणीय मोदी साहेबांनी विशेषतः सगळ्या समाजाचं काम केलेलं आहे. मुस्लिम समाजाचं काम केलं आहे, हिंदूंचं केलं आहे, ख्रिश्चनांचं केलं आहे, सगळ्यांचं केलं आहे. असं काही सबके साथ सबका विकास हाच आम मोदी साहेबांचा नारा आहे. त्याच्यामुळं तो बहुजनांचाच पक्ष आहे असं म्हणायला काही हरकत नाही. शेटजी आणि भटजीचे पक्ष ज्यावेळेस जनसंघ होतं त्यावेळेस तशी परिस्थिती होती, पण आज ती परिस्थिती नाही आहे.
आज प्रहार जनशक्ती पार्टीने आपल्याला पाठिंबा दिला, काय म्हणणं?
प्रहार जनशक्ती एक अशी ताकद आहे की आपण पाहिलं असं की प्रहार जनशक्तीच्या अंबरनाथमध्ये सुमारे पंचवीस हजार सद मतदार आहेत आणि एवढा मोठा पक्ष आमच्याकडे येतोय तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो आणि त्यांनी दिलेला पाठिंबा हा आम्ही कधी विसरणार नाही. त्यांना सन्मानाने आम्ही अंबरनाथमध्ये चांगल्या याच्यातून त्यांना सहकार्य करू आणि त्यांची जी कामं असतील पुढं ती आम्ही करू.
प्रहार जनते प्रहार जनशक्ती पार्टीच्या तर्फे जे आठ उमेदवार उभे आहेत तिथे मैत्रीपूर्ण लढत पाहावयास मिळेल.
नाही, त्यांनी सांगितलं ना, तिथं सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षालाच मदत करणार.
ओके.